हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटचा कॉल. संध्याकाळचे 7 वाजले होते. सतीश दरवाजा बंद करून दिवाणखान्यात आला. त्याची पत्नी मीनल चहा घेऊन आली होती. घरात रोजचं वातावरण सारखं होतं, पण आज मीनलच्या चेहऱ्यावर काळजी होती. "काय झालं? एवढी शांत का आहेस?" सतीशने विचारलं. "आईंचा फोन आला होता. म्हणत होत्या की शेजारच्या वहिनींचं वागणं अलीकडे वेगळंच झालंय. कोणाशी बोलत नाहीत आणि घरात सतत काहीसं कुजबुज सुरू असतं. तुला आठवतं का, त्यांच्या नवऱ्याचं अपघाती निधन झालं होतं 2 वर्षांपूर्वी?" "हो ना, पण त्यात काही रहस्य वाटलं नाही तेव्हा." "पण आई म्हणत होती की त्या दिवशी वहिनी कुठे गेल्या होत्या हे अजून कुणालाच माहीत नाही. आणि त्या अपघाताच्या आधी रात्री मोठा वाद झाल्याचं काही लोकांनी ऐकलं होतं." सतीश थोडा थबकला. "हे सगळं तुझ्या आईला कुठून कळलं?" "ती म्हणते, त्यांच्या शेजारचा मुलगा सतत काहीतरी ऐकतो. आणि काल त्याने ऐकलं की वहिनी कोणाशी तरी फोनवर बोलत होत्या. आता सगळं मिटलंय. पण जर कोणाला कळालं तर आपलं संपेल." सतीशने घड्याळाकडे पाहिलं. 8 वाजले होते. त्याने ठरवलं, उद्या सकाळीच गावाला जाऊन आईची भेट घ्यायची. दुसऱ्या दिवशी सतीश गावाला पोहोचला. आई शांत बसलेली होती, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी दडपण होतं. बोलण्याच्या ओघात सतीशने त्या वहिनींचा विषय काढला. "आई, तू म्हणाली होतीस की त्यांना कुणाकडून फोन आला होता?" आईने हळू आवाजात सांगितलं, "हो. त्यांच्या मोबाईलवर अधूनमधून रात्री एकाच नंबरवरून कॉल येतो. त्या खूप घाबरलेल्या असतात. आणि एकदा मी ऐकलं त्या म्हणाल्या, माझ्याकडे तो व्हॉइस मेसेज अजून आहे. जर मला काही झालं तर तो समोर येईल." सतीशचं लक्ष त्या व्हॉइस मेसेजवर गेलं.
त्याने गावातल्या एका जुन्या मित्राच्या मदतीने फोन ट्रेस केला आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. तो कॉल तिच्या मयत नवऱ्याच्या नंबरवरून आलेला होता. ते फोन कॉल्स कुणी बनावट सिम वापरून करत होतं. पोलीस चौकशीत उघड झालं की त्या वहिनींचा नवरा मरण्याआधी कर्जबाजारी होता आणि त्याच्या मित्राने त्याचा फायदा घेतला होता. तोच मित्र तिच्या नवऱ्याचा मोबाईल आणि जुने व्हॉइस क्लिप्स वापरून तिला ब्लॅकमेल करत होता. वहिनीने पोलिसांना सगळं सांगितलं. तो माणूस अटकेत गेला. सतीश आणि मीनल गावातून परत आले. मीनल म्हणाली, कधी कधी आपल्याला वाटतं की गोष्ट सरळ आहे, पण तिच्या खोलवर जरा पाहिलं की खरं रहस्य उलगडतं. सतीश फक्त एकच उत्तर दिलं, हो, आणि खरं पाहिलं तर माणसाचं मन हेच सगळ्यात मोठं रहस्य आहे. तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.